शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
विनापरवाना खते व बियाणे विक्री, अभोणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कनाशी येथे मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय nashik यांच्या निर्देशानुसार जिल्हा भरारी पथकाने बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विनापरवाना खते व बियाणे विक्री करणाऱ्यांवर कारवाई केली. जिल्ह्यात ऑनलाईन घरपोच खते व बियाणे विक्री होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर कनाशी येथील अधिकृत निविष्ठा विक्रेत्यांनी ॲग्रोझोन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे टाटा एस छोटा हत्ती वाहन थांबविले. त्याबद्दलची माहिती कृषी अधिकारी विठ्ठल रंदे यांनी तात्काळ जिल्हा भरारी पथकाला दिली. भरारी पथकाने घटनास्थळी पोहोचल्यावर वाहन चालक दीपक सूर्यभान जाधव यांना विक्रीबाबतचे बिल व परवाना सादर करण्यास सांगितले असता त्यांनी बिल सादर केले, मात्र खते व बियाणे विक्री परवाना दाखवू शकले नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांनी संशयित माल तपासणीसाठी अभोणा पोलीस ठाण्यात आणला व पंचासमक्ष शहानिशा केली. एकूण सात नमुने घेण्यात आले असून त्यातील दोन बियाणे नमुने बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्ट व बियाणे नियम एकोणीसशे अडुसष्ट नुसार काढून बीज परीक्षण प्रयोगशाळा पुणे येथे पाठवण्यात आले, तर पाच रासायनिक खतांचे नमुने खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी नुसार काढून खत नियंत्रण प्रयोगशाळा nashik येथे तपासणीसाठी पाठवण्यात आले. संशयित माल विनापरवाना विक्री, वाहतूक व साठवणूक करण्यात आली असल्यामुळे ॲग्रोझोन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे संचालक मंडळ, कंपनीचा स्टेट हेड संदीप सुभाष भांबरे राहणार nashik, तसेच वाहन चालक दीपक सूर्यभान जाधव राहणार कसबे सुकेणे तालुका निफाड यांनी संगनमताने बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्ट, बियाणे नियम एकोणीसशे अडुसष्ट, बियाणे नियंत्रण आदेश एकोणीसशे त्र्याऐंशी, खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी, अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न आणि भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस मधील तरतुदीचा भंग केला असल्याचे निष्पन्न झाले. सदर संपूर्ण साठा जप्त करून अभोणा पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला असून कृषी अधिकारी गुणवत्ता नियंत्रण श्री विठ्ठल रमदे यांनी या सर्वांविरोधात गुन्हा दाखल केलाय. या कारवाईत पंच म्हणून मंडळ अधिकारी कळवण श्री कैलास पाटील, सहाय्यक कृषी अधिकारी कनाशी श्री राजू खांडवी यांनी काम पाहिले. संपूर्ण कारवाई माननीय विभागीय कृषी संचालक nashik Shri Subhash Katkar, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी nashik Shri Ravindra Mane व जिल्हा परिषद nashik येथील कृषी विकास अधिकारी श्री संजय शेवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांनी खते व बियाणे खरेदी करताना फक्त अधिकृत विक्रेत्यांकडूनच पक्के बिल घेऊन खरेदी करावी असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री रवींद्र माने यांनी केले. S nine T V news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.